साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाजपूर रोड मध्ये घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होत त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस अन्वेजपूर आता विजयपूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजयपूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी चा दिलं चाकून वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीची गोष्ट होतो त्यानुसार गुन्हे दाखल होऊन पी परिमंडल श्री कबाडे एसीपी श्री पवार पीआई श्री दादा गायकवाड क्राईम पीआई आणि इकड डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेले आहेत हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्वाचे डिटेक्शन आहे यात असा ब्लाइंड केस होतं आणि आ... त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादी दिलेलं जे वर्णन आहे तिथं जे काही संभाषण झालं होतं फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही त्या डिस्क्रिप्शन मधून आपलं रेकॉर्ड वरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहेत त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा खालील प्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संघटे अशा तिघांचं निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे आ, आ, लूट झालेले सोन्याचे चेन गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख से सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेल्या आहेत या कामगिरीबद्दल मी आ, श्री कबाडे श्री दिलीप पवार श्री दादा गायकवाड श्री वराळे डी बी चे प्रमुख श्री शीतल गायकवाड एस आय श्री पवार कॉन्स्टेबल सचिन आर गणेश शिर्के अजय परदेशी शंकर बिसे लक्ष्मीकांत फुटाणे पोलीस कॉन्स्टेबल सदाम राजे संतोष माने राहुल विटकर समाधान मारकड अमृत सुरवसे संतोष छानकोटी रमेश कोरसेगाव स्वप्नील जाधव या सर्वांना मी अभिनंदन करतो या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण जे लुटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशा अपेक्षा आहे आणि इंटरॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुक पोलीस स्टेशनच्या चे, गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेलं आहे त्यां संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे तिथून पण आमच्या पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे हे जे सरायत गुन्हे गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्या विरुद्ध हे अकरावी गुन्हा आहेत आणि जे रावण जे आहेत विरुद्ध ही चौथा गुन्हे आहेत याआधी पण त्यांच्यावर एनपीडी अंतर्गत कारवाई करण्यात आली पुढे याआधी हो या केसच्या आता सर्व प्री, प्रीवियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे आणि हे संकटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून एम सी ओ सी या अंतर्गत कारवाई होणार आहे